मी लाकडी गणेश मंदिरचा अध्यक्ष. आज गणपतीची विसर्जन मिरवणूक ही श्री पोलीस अधीक्षक बुलढाणा जिल्हा श्री तांबे साहेब यांच्या हस्ते पूजा करून या मिरवणुकीला 9:30 वाजता सुरुवात झाली आणि मंदिराहून निघत पूर्ण मार्गाने गावामधील खामगावमधून प्रतिक्रमण करत सर्व भक्त आणि खामगावमधील हा मानाचा गणपती असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी ठिकठिकाणी या गणरायाची आरती होते आणि दर्शन करून लोक पुढे करते. आज ही मिरवणूक पूर्ण खामगावमधून निघत शेवट आपला हा जो लाकडी गणपतीला होणार आहे. यावर्षी आमचा विशेष आकर्षण म्हणजे आमचा जो रथ आहे त्याचा जो सारथी आहे ते आम्ही एक महिला वाहक म्हणून त्यांना नेमणूक करण्यात आली आहे. ST महामंडळाची वाहक आहे आणि त्यांना आम्ही हा मान दिलेला आहे.